करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधलं गेलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर तसेच देवगडमधील इतर पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. वाढत्या संख्येमुळे स्थानिक उलाढालीत वाढ झाल्याचं चित्र दिसत आहे. देवगड कुणकेश्वर येथील विविध पर्यटन स्थळांवर पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. शाळा महाविद्यालयांना सुट्टी पडल्यानंतर तालुक्यातील उन्हाळी पर्यटन बहरलंय. समुद्राच्या पाण्यात मनसोक्त डुंबून समुद्र स्नान घेण्यावर पर्यटकांचा अधिक भर असतो. तालुक्यातील किल्ले विजयदुर्गसह श्री क्षेत्र कुणकेश्वर दर्शनासाठीही भाविकांची मोठी गर्दी जाणवते. किनारपट्टी भागातून फिरण्याचा पर्यटकांना मोह आवरत नाही. स्वच्छ समुद्रकिनारे, पराक्रमाची गाथा सांगणारे गडकिल्ले पर्यटकांना अधिक आकर्षित करतात. सायंकाळच्या वेळी बहुतांश ठिकाणी समुद्रकिनारी वर्दळ जाणवते. पवनचक्की भागात तसेच समुद्रकिनारी पर्यटकांची गर्दी वाढताना दिसते.
सुंदर आणि स्वच्छ बीच आहे. यापूर्वी आम्ही गुहागर वगैरे त्या नागाव बीचला वगैरे गेलेलो, परंतु तिथं थोडंसं मोटर बाईक वगैरे प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे समुद्रामध्ये एवढं ऑइल आणि पेट्रोलियम पदार्थ आहेत की त्याचं इन्फेक्शन स्किनवर होतं. पण हा एकमेव बीच आम्हाला असं वाटलं की थोडंसं दूर आहे पुण्यापासून, आम्ही पुण्यातनं आहोत, परंतु एवढा स्वच्छ आणि सुंदर आहे. फक्त एक आहे की गव्हर्नमेंटच्या फारशा फॅसिलिटीज इथपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. एक पर्यटन स्थळ म्हणून मान्यता मिळाली आणि अजून काही फॅसिलिटी इथं उपलब्ध झाल्या तर बरं होईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल सर्वसाधारण पर्यटकांसाठी सुद्धा इथं हॉटेल उपलब्ध होणं फार गरजेचं आहे. आता जी काही थोडीफार आहे ती फार एक्सपेन्सिव्ह आहे, म्हणजे पर्यटकांना भूल घालण्यासारख्या अजून काही गोष्टी करता येण्यासारख्या आहेत, त्या जर झाल्या तर आणखी छान होईल. पण यासारखा स्वच्छ आणि सुंदर बीच आम्ही पाहिला नाही. अतिशय छान आहे आणि तो असाच राहावा, असाच मेंटेन करावा कुणकेश्वरवाल्या लोकांनी, एवढीच रिक्वेस्ट आहे. आता इथून पुढे देवगड आणि जमलं तर रत्नागिरी वगैरे त्या बाजूने जाणार आहोत पाहत पाहत आम्ही, की आणखी काही पाहण्यासारखे आहे का, की जेणेकरून पब्लिकच्या नजरेतून चुकलेले जे बीच आहेत की जे अजूनही स्वच्छ आहेत, सुंदर आहेत, असं काही पाहत जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही. निसर्ग सौंदर्य आणि पर्यटन फॅसिलिटी केरळमध्ये पुष्कळ आहेत, पुष्कळ आहेत. म्हणजे पर्यटकांना आकर्षित करेल अशा पुष्कळ गोष्टी केरळमध्ये आहेत. कदाचित त्यामुळे केरळ आता सधन आहे कोकणापेक्षा. कदाचित गव्हर्नमेंटने दिलेल्या फॅसिलिटीज, MTDCs वगैरे खूप आहेत तिथे. त्यामुळे जाणारा गव्हर्नमेंटचा बराचसा पैसा किंवा पर्यटनचा जो पैसा आहे तो बराचसा केरळमध्ये जातो. त्यामुळे केरळ हे आपण विकसित म्हणूयात ॲक्च्युली कोकणापेक्षा. बट इथं डेव्हलपमेंटची बरीचशी आवश्यकता आहे. आणखी डेव्हलप झालं की आणखी पर्यटकांचा पैसा आला की आणखी इथं डेव्हलपमेंट होत राहील आणि हे सुद्धा सदन व्हायला वेळ लागणार नाही ॲक्च्युली.
पर्यटनामुळे हॉटेल व्यवसाय देखील तेजीत आलाय.
समुद्रकिनाऱ्यांसह धार्मिक पर्यटनाकडेही पर्यटकांचा ओढा असतो. पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे स्थानिक उलाढालीत वाढ झाल्याचं चित्र दिसतं. नागेश दुखंडे, Kokansad live, Devgad. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.